दुर्गम खोऱ्यातील गूढ प्रकाश साहसी कथा. पश्चिम घाटातील घनदाट अरण्यांनी वेढलेल्या देवघात खोऱ्याला अनेक वर्षांपासून रहस्याची सावली लाभलेली. स्थानिक आदिवासी जमाती म्हणत, रात्री डोंगराच्या माथ्यावर दिसणारा निळा-हिरवा प्रकाश हा शापित देवाचा श्वास आहे. काही पिढ्यांनी तो प्रकाश शुभ मानला, काहींना तो विनाशाचा संकेत वाटला. पण सत्य कुणालाही माहीत नव्हतं. कारण तिकडे जाण्याचा मार्ग अत्यंत दुर्गम होता. अंधारलेली दरी, खडकाळ उतार, विषारी वनस्पती आणि असंख्य वन्य जनावरांनी भरलेलं हे खोरे मृत्यूच्या चक्रव्यूहासारखं होतं. अर्जुनचा जन्मतःच स्वभावच साहसी होता. पण त्याच्या मनात एक जखम अजून ठसठशीत होती. त्याचे वडील, भूगर्भशास्त्रज्ञ डॉ. अभय नारायण, देवघात खोऱ्यातील प्रकाशाचा अभ्यास करताना रहस्यमय पद्धतीने मृत्युमुखी पडले होते. मृत्यूचे कारण अपघात घोषित करण्यात आले. पण नकाशातल्या काही तुटक्या पानांवरून अर्जुनला जाणवलं, त्यांच्या मृत्यूमागे काहीतरी दडलेलं आहे. एक दिवस त्याला बाबांच्या जुन्या ट्रंकमध्ये एक लपलेली डायरी सापडली. तिच्यात गुहेच्या आतल्या खोल विभागांवर नोट्स होत्या. खाली जाताना सतत प्रक्षिप्त निळसर ऊर्जा जाणवतेय. ही नैसर्गिक नसून कृत्रिम वाटतेय. कुणीतरी या ऊर्जास्रोतावर नियंत्रण ठेवत आहे. अर्जुनच्या डोळ्यांत राग आणि जिद्द चमकली. मी हे रहस्य उलगडणारच! बाबांचं स्वप्न मी पूर्ण करणार! अर्जुनसोबत त्याचा मित्र रणवीर आणि अनुभवी स्थानिक मार्गदर्शक कावेरी पहाटेच निघाले. सूर्याचे पहिले किरण घनदाट धुक्यातून झिरपत होते. जंगलात पाऊल टाकताच त्यांना एक दबलेली शांतता जाणवली. जणू जंगल त्यांच्याकडे पाहत होतं. पायाखाली सुक्या पानांचा आवाज, वर बसलेल्या माकडांची हलचल, दूरवरून येणाऱ्या काही अज्ञात प्राण्यांच्या गर्जना. वातावरणात एक अदृश्य दबाव होता. कावेरी मध्येच थांबून म्हणाली, "इथे वर्षानुवर्षे कोणी येत नाही. पण आज जंगलाला कळलंय, आपण काहीतरी शोधायला आलो आहोत." जंगलाची दाटी वाढत गेली. काळसर शेवाळ झाडांच्या खोडांवर चिकटून होतं. काही वेली जणू हातासारख्या झुलत होत्या. हे तिघे चालत असताना अचानक जमीन धप्प असा आवाज करत थरथरली. जमिनीखाली कुठेतरी खोल जिवंत नसा धडकत असल्यासारखं वाटलं.
रणवीर घाबरून म्हणाला, "हे काय? भूकंप? " कावेरी गंभीरपणे बोलली, "इथे भूकंप नसतात. हे काहीतरी यंत्रसदृश आहे. आत खोल काहीतरी चालू आहे." अर्जुनला बाबांनी लिहिलेल्या डायरीतील ओळी आठवल्या. त्याच्या श्वासाचा वेग वाढला. दुपारच्या सुमारास ते एका साध्या दिसणाऱ्या सपाट जागेत पोहोचले. पण ती शांतता भ्रामक होती. रणवीरने एक पाऊल पुढे टाकलं आणि अचानक जमीन चूं करत खाली बसायला लागली. "दलदल!" कावेरी जोरात ओरडली. चिखल रणवीरला पोटापर्यंत ओढत होता. त्याचा चेहरा फिक्का झाला. अर्जुनने झटपट दोरी फेकली. कावेरीने जवळच्या झाडाला दोरी गुंडाळून धरली. दोघांनी ताकदीने ओढलं. चिखल रणवीरला आत खेचत राहिला, पण शेवटी ते त्याला बाहेर काढण्यात यशस्वी झाले. कावेरीने आसपासच्या जमिनीची तपासणी केली आणि म्हणाली, "ही दलदल नैसर्गिक नाही. कुणीतरी इथे खड्डा पाडून वरून दलदल टाकली आहे. म्हणजे कोणीतरी जाणूनबुजून प्रवेशमार्ग धोकादायक बनवला आहे." अर्जुनचं मन हेलावून गेलं. बाबांना असंच काहीतरी झालं असेल का? संध्याकाळ होत आली. डोंगराच्या पायथ्याशी दिसलेली ती प्रचंड गुहा नीट पाहताच अंगावर काटा आला. गुहेतून येणारा वारा धुंद, थंडगार होता आणि त्यात निळसर प्रकाश तरंगत होता. जणू काही आत काहीतरी धडधडत होते. गुहेचं तोंड उघडं होतं, पण त्याच्या भिंतींवर शेकडो वर्षं जुनी लिपी कोरलेली होती. काही चिन्हे मानवी नव्हती. ती तिरपी, विचित्र आणि असामान्य होती. गुहेत पाऊल टाकताच आवाज बदलला. बाहेरचा आवाज गायब. आतमध्ये फक्त मंद हं, हं असा यांत्रिक किंवा ऊर्जा स्रोतासारखा गूढ आवाज घुमत होता. रणवीर कुजबुजला, "ही गुहा साधी नाही. ही तर एखाद्या मशीनसारखी जिवंत वाटते." गुहेत काही अंतरावर जाताच अचानक जोराचा स्फोट झाला. धूर आणि धुळीचा ढग उठला. त्यांच्या मागच्या प्रवेशद्वारावरचा संपूर्ण खडक कोसळला. "आपण आत अडकलो," रणवीर घाबरला. अर्जुनने शांतपणे, पण रागाने दात ओठात चावले, "हे कोणीतरी मुद्दाम केलंय. म्हणजे कोणीतरी आत आहे."
गुहा जशीजशी खोल जात होती, तापमान कमी होत होतं. हवेची घनता बदलत होती. काही ठिकाणी भिंतींवर हात ठेवला तर हलकी विद्युत धडकी जाणवत होती. जणू या गुहेतून एखादी प्रचंड ऊर्जा वाहतेय. ते आणखी आत गेले आणि अचानक त्यांच्यासमोर एक विशाल दरी उघडली. गुहेच्या आतच गुहा? खाली शेकडो फूट खोल एक भलामोठा खड्डा होता. त्याच्या किनाऱ्यावरून निळसर प्रकाशाचे तुकडे हवेत तरंगत होते. धुक्यात गुंडाळलेला हा खाली उतरणारा मार्ग म्हणजे मृत्यूचा उतार. कावेरीने नेमक्या दोऱ्या लावून तिघांना खाली उतरवलं. खाली पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं, भिंतींमध्ये असंख्य कृत्रिम चॅनल्स कोरलेले होते, ज्यातून निळसर धडधडणारी ऊर्जा वाहत होती. रणवीर डोळे विस्फारून म्हणाला, "हे तर काहीतरी प्राचीन पॉवर प्लांट वाटतंय." अर्जुनच्या शरीरात धडकी भरली. बाबांनी याच ऊर्जेचा उल्लेख केला होता. गुहेच्या मध्यभागी, निळ्या प्रकाशामध्ये उभा होता एक माणूस. काळे कपडे, लांब घोंगडी आणि हातात विचित्र वक्र ब्लेड. त्याच्या चेहऱ्यावर अजब शांतता होती. तो म्हणाला, "तुम्हाला इथे येऊ न देण्यासाठी मी या जंगलात कितीतरी सापळे लावले. तरीही तुम्ही आलात?" अर्जुन ओरडला, "तू माझ्या बाबांना मारलंयस का? रुद्रनाथ हसला, "कारण त्यांनी माझं रहस्य शोधलं. ही गुहा माझी आहे. ही ऊर्जा माझी आहे. शतकानुशतके जमिनीखाली दडलेल्या या शक्तींवर नियंत्रण मिळवणारा मी पहिला माणूस आहे." तो प्रचंड ऊर्जास्रोताकडे अंगुलीनिर्देश करून म्हणाला, "ही यंत्रणा प्राचीन जमातीने बांधली होती. ती पृथ्वीच्या अधोभागातील निळ्या खनिजातून ऊर्जा काढते. मी तिला सुधारलंय. आता मी काय करू शकतो, कल्पना आहे तुला?" गुहा पुन्हा धडधड धडधड करत हलली. निळसर प्रकाशामुळे हवा तापू लागली. कावेरी हळूच म्हणाली, "हा माणूस मी ओळखते, रघुनाथ. आधी पुरातत्वकार होता. पण इथे काहीतरी सापडल्यानंतर तो बदलला." रघुनाथने स्मित केलं, "हो, मी बदललो. हे खनिज, ही ऊर्जा मानवांना देवासारखी शक्ती देऊ शकते. तुझ्या वडिलांनी हे ओळखलं होतं, अर्जुना आणि म्हणूनच मला त्यांना थांबवावं लागलं."
रुद्रनाथने हल्ला चढवला. त्याचे ब्लेड हवेत फिरत होते, गुहेच्या प्रकाशात ते निळसर चमकत होते. रणवीर त्याच्या वाटेत आला आणि दोघांमध्ये संघर्ष सुरू झाला. अर्जुनने जवळच्या भिंतीवर दिसलेली एक प्राचीन धातूची छडी उचलली आणि रुद्रनाथवर झेपावला. धडाम! दोघे खडकांवर आदळले. गुहेत आवाज घुमू लागले. रुद्रनाथ अत्यंत शक्तिशाली होता. त्याच्या शरीरातच निळ्या ऊर्जास्रोताचे तडाखे झिरपत होते. प्रत्येक घाव विजेच्या झटक्यासारखा लागत होता. कावेरीने ऊर्जास्रोताचा अभ्यास केला आणि ओरडली, "अर्जुन, या यंत्रणेवर तीन नियंत्रण रॉड आहेत. जर तू मधली रॉड काढली, तर ऊर्जा अस्थिर होईल." अर्जुनने वेळ न दवडता झेप घेतली. रुद्रनाथ त्याच्या मागे ओरडला, "नाही!" अर्जुनने धडाक असा आवाज करत मधली रॉड खेचून काढली. क्षणातच संपूर्ण गुहा थरथरू लागली. निळ्या ऊर्जेचे वेगवान तडाखे जागोजागी फुटू लागले. संपूर्ण गुहा निळ्या सूर्याप्रमाणे उजळली. रघुनाथ मागे फेकला गेला आणि एक खडक त्याच्यावर कोसळला. अर्जुन, रणवीर आणि कावेरी जीव तोडून पळू लागले. भिंती तडकत होत्या, छत कोसळत होतं. धडधड धडधड धडाम! एक अरुंद मार्ग दिसताच ते त्यातून धावत बाहेर आले आणि एका उतारावरून खाली घसरत बाहेरच्या जंगलात पडले. पाठीमागे त्यांनी पाहिलं, संपूर्ण गुहा एका प्रकाशाच्या स्फोटात नष्ट झाली. निळा प्रकाश कायमचा शांत झाला. सूर्योदयाच्या वेळी अर्जुन खडकावर बसून खोल श्वास घेत म्हणाला, "बाबा, मी करून दाखवलं. तुम्ही शोधलेलं सत्य मी जगासमोर आणलं नाही, पण ते चुकीच्या हातात जाऊ दिलं नाही." कावेरी शांतपणे हसली, "तू आज स्वतःलाच पुन्हा जन्म दिलास, अर्जुन." आकाशात सूर्य उगवत होता आणि देवघात खोऱ्याचं निळं रहस्य कायमचं संपलं होतं. अशाच नवनवीन कथांसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.